नमस्कार. आज विठू माझा लेकुरवाळा या सिरीजमध्ये आपण संत तुकाराम महाराज यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. संत तुकाराम हे इसवी सन सतराव्या शतकातील एक वारकरी संत कवी होते. त्यांचा जन्म देहू या गावात वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला. पंढरपूरचा विठोबा हे तुकारामांचे आराध्य होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. वारकरी संप्रदायातील प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. जगद्गुरू तुकाराम लोककवी होते. जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा अशा प्रकारचे अभंग संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना सांगून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला. वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा त्यांनी निर्माण केली. तुकाराम महाराज वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकपणावर रोखठोक शब्दांमध्ये प्रहार करणारे संत होते. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या काळात अनागोंदी निर्माण झाली होती. अशा काळात संत तुकारामांनी आपल्या साहित्यातून व कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले असे होते. तुकाराम महाराज हे साक्षात्कारी व निर्भीड संत कवी होते. भागवत धर्माचा कळस होण्याचे महाभाग्य त्यांना लाभले. महाराष्ट्राच्या हृदयात अभंग रूपाने ते स्थिरावले आहेत. त्यांच्या अभंगात परतत्वाचा स्पर्श आहे. मंत्र्यां मंत्रांचे पावित्र्य शब्दकळेत पाझरते. त्याची प्रत्यक्ष अनुभूती त्यांच्या भावकाव्यात आहे. त्यांच्या काव्यातील गोडवा व भाषेतील रसाळता अतुलनीय आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग लेखनाबरोबर गवळणीही रचल्या आहेत. संत तुकाराम महाराजांचे जीवन. तुकारामांच्या जन्माबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद आहे. त्यातील चार संभाव्य वर्ष पंधराशे अडुसष्ट, इसवी सन पंधराशे सत्याहत्तर, इसवी सन सोळाशे आठ, इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णव ही आहेत. सोळाशे पन्नासमध्ये हजर असलेल्या तमाम जनतेच्या समक्ष त्यांना देव विठ्ठल त्यांना सदेह वैकुंठ वैकुंठ घेऊन गेले असे मानले जाते, पण याबद्दल पुरोगामी आणि अतिसुशिक्षित लोकांमध्ये सशंकता आहे. तुकाराम महाराज वाणी समाजाचे होते. त्यांचे घराणे मोरे आणि आडनाव आंबिले आहे. त्यांच्या घरातील विश्वंभर बुवा हे मूळचे महान विठ्ठल भक्त होते. त्यांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. तुकारामांचे वडील बोल्होबा व आई कनकाई होत. त्यांना सावजी हा मोठा भाऊ व कान्होबा धाकटा भाऊ होता. मोठा भाऊ सावजी विरक्ती वृत्तीचा होता. घराची संपूर्ण जबाबदारी तुक तुकोबारायांवर होती. पुण्याचे आप्पाजी गुळवले यांची कन्या जिजाई हिच्याशी त्यांचा द्वितीय विवाह झाला होता. तुकारामांना प्रापंचिक जीवनात विपत्तीचे तडाखे सहन करावे लागले. अनेक प्रापंचिक दुःखे भोगावी लागली. ते सतरा अठरा वर्षाचे असताना त्यांचे आई वडील मरण पावले. मोठा भाऊ विरक्तीमुळे तीर्थाटनाला निघून गेला. भयंकर दुष्काळाचा त्यांना सामना करावा लागला. संतू नावाचा त्याचा त्यांचा मोठा मुलगा दुष्काळात गेला. गुरेढोरे गेली, महाजनकी बुडाली, मन उदास झाले, संसारातनं विरक्ती आली. या परिस्थितीत त्यांनी विठ्ठलावरची आपली परमभक्ती कायम ठेवून देहू गावाकडील भंडारा डोंगरावर उपासना चालू केली. तुकारामांचा सावकरीचा परंपरागत परंपरागत व्यवसाय होता. परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी सर्व कुळांना त्यांच्या सावकारीच्या पाशातून मुक्त केले. जमिनीची गहाणवटीची कागदपत्रे इंद्रायणी इंद्रायणी नदीत बुडवून दिली. पुढे प्रवचने कीर्तने करताना तुकारामांना अभंगाची रचना सुचू लागली. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. तुकाराम महाराज हे संसारी असून सुद्धा त्यांनी आयुष्य परमार्थाकडे वळवले. सर्व समाज श्रीमंत असावा अशी त्यांची धारणा होती. गरिबांविषयी त्यांना कळवळा होता. त्यांचे अंतःकरण महासागरासारखे होते. माणुसकीची त्यांना जाणीव होती. ते व्यापारी होते. त्यांनी स्वतःच्या वाटेला जे आले ते त्यांनी लोकांना दिले. कर्जदारांची कर्ज माफ करणारा हा जगातील पहिला संत होय. जगामध्ये समता नांदावी अशी त्यांची मनोभूमिका होती. संसारातील विरक्तीचा ते महामेरू होते. महात्मा गौतम बुद्धाने जसे राज ऐश्वर्याचा त्याग केला, तसा संत तुकाराम यांनी संसारातील सुखदुःखांचा त्याग केला. जगाचा संसार सुरळीत चालण्यासाठी त्यांनी अभंगाद्वारे मानवाला, एकूणच तत्कालीन समाजाला मार्गदर्शन केले. त्यांचे मार्गदर्शन समाजाच्या दृष्टीने आजही मौलिक ठरते. समाजातील काही विकृत विकारांनी विकारांच्या मनोवृत्तींनी लोकांनी संत तुकारामांना वेडा ठरवण्याचा प्रयत्न केला. अनेक कट कारस्थाने रचली. त्यातून तुकाराम महाराज सही सलामत सुटले. संत तुकाराम महाराजांना चार मुले होती. त्यातील दोन मुले आजारपणाने गेली. पहिली बायको गेल्यानंतर त्यांनी दुसरा विवाह केला. दुसरा विवाह ज्या जिजाऊ नावाच्या महिलेशी केला. ती स्वभावाने खाष्ट होती, परंतु सती सावित्रीसारखी पतिव्रता होती. संत तुकारामांचा संसार तिने नेटाने सांभाळला. ईश्वराची करुणा भाकीत चिंतन केले. त्यावेळी त्यांनी सर्व देखभाल जिजाऊने केली. संत तुकारामांनी स्वतःच्या संसारात सुखाचा करण्यापेक्षा जगाच्या कल्याणासाठी कीर्तनातून अभंगवाणी रचली आणि सदेह वैकुंठाला निघून गेले. संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर नांदुरकीचे एक झाड आहे. तुकाराम बीजेला बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते. संत तुकाराम महाराज हे देहू या गावी जन्मले. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गडलेले असायचे. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा दिवस येतो. याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे वैकुंठाला निघून गेले. वैकुंठ धाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचा धाम. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या नामातच राम आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एक युगप्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी आपले जीवन व्यतीत केले. तुकाराम महाराजांच्या गाथा आजही प्रसिद्ध आहे. तुकाराम महाराज यांचे अनेक अभंग आपल्यास ऐकायला. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भारी रे, क्रोध अभिमान गेला पावटणी, एकेका लागती पायी रे, गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरवती गळा, टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. अशा प्रकारे तुकाराम महाराजांचे विविध अभंग आपल्याला ऐकायला मिळतात. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.